तर मराठ्यांच्या महामोर्चाला 100 किलोमीटर गाड्यांची रांग लागलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जगातील महामोर्चा काढलेला आहे. एवढी गर्दी, एवढी अफाट गर्दी आहे की सगळ्यांच्या गोष्टी पाहायला आपल्याला मिळत आहे. जरांगे पाटील मराठी आणि एक नवा इतिहास रचलेला आहे, पाहण्यास मिळत आहे. त्यामध्ये सत्ताधारी आमदारही फुटण्याच्या मार्गावर आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या मोर्चाच्या माध्यमातून सरकारही हतबल झालेले आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर नमस्कार मंडळी, आपल्याला या दररोज नवीन या चॅनलवर ज्यांनी अजून लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की तर जे काही मनोज जरांगे यांनी केलेलं आहे ते अनोखं आहे. दाखल झालेले हे ड्रोनच्या कॅमेऱ्यातून आपल्याला पाहण्यास मिळत आहे आणि हे आंदोलनाचे फुटेज आपण ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता की मुंबईच्या दिशेने कशी हे आता ही तुडुंब गर्दी पाहण्यास मिळत आहे आणि मुंबईच्या दिशेने रवानासुद्धा झालेली आहे. तर या मोर्चाला मराठा समाज करोडांच्या संख्येने गावागावातून, खेड्यातून तसेच शहरातून एकवटलेला आहे. हा समाज बांधवांचा एक महाविक्रमी मोर्चा काढलेला आहे. तसेच प्रचंड मोठी गर्दी मुंबईच्या वारी या दिशेने पाहण्यास आपल्याला मिळते. ही वारी पाहण्यास मोठ्या संख्येनं आपल्याला मिळत आहे. यामध्ये सरकारसुद्धा हतबल झालेले आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामध्ये हळूहळू गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर आतापर्यंत ही 100 किलोमीटरची रांग आपल्याला पाहण्यास मिळत आहे. 100 किलोमीटरचा जाम आपल्याला असा कधी पाहिलेला विक्रमी जाम आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर बघू शकता की रस्त्यावर फक्त चारही दिशेनं गाड्याच गाड्या दिसतायत आणि जरांगे पाटील यांनी शिवनेरी किल्ल्यावर सकाळी पोचलेले आहे आणि दर्शनसुद्धा घेऊन मुंबईच्या दिशेने रवानासुद्धा झालेले आहे. तर ही आता मराठ्यांची वारी मुंबईच्या दिशेने धडकणार आहे आणि मोठा जाहीर मोर्चा सुद्धा आता तिथे निघणार आहे. तर बघू शकता की त्यांचा मोठा महामोर्चा कसा निघलेला आहे. तर फडणवीस सरकारला आता विश्वाससुद्धा बसत नव्हता की एवढा मोठा जरांगे पाटील यांचा मोर्चा निघेल आणि मराठा समाज एकवटणार. तर बघू शकता की मोठ्या संख्येने आता मराठा समाज एकवटलेला आहे आणि आपल्या हक्काची लढाईसुद्धा लढत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या महा मोठ्या लढाईविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.